डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज नांदेड शहरातून मोठ्या प्रमाणात मिरवणुकीद्वारे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा केला. यामध्ये अनेक देखाव्यांचे प्रदर्शनही करण्यात आले होते. यावेळी खासदार रवींद्र चव्हाण यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा नागरिकांना प्रदान केल्या.
चौतीसव्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज सकाळपासून सात वाजल्यापासून सात वाजल्यापासून एवढी उत्साहाची आपली जयंती साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती.
आज मी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेस ज्ञानाचा अथांग महासागर असलेले घटनेचे शिल्पकार, कायदे पंडित, अर्थशास्त्रतज्ञ अशी ख्याती असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेस जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारताला दिलेलं आहे, आज आपण बघू शकता की संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे मागच्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आज पंचा हे वर्ष म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रयत्न केलं सर्व घटकांना न्याय देण्याचा, ते संविधानामुळेच आहे असं मला वाटतं.
Okay sir.